हिरापूर बैल बाजार मित्रांनो. आज काय जास्त बैलांच्या किमती विचारणार नाही मी, फक्त एक छोटा व्हिडिओ घेण्यासाठी आलेलो आहे तुम्हाला. बाजार चालू आहे म्हणून आपला दाखवण्यासाठी, कारण की बाजार बी काही इतका फुल नाही, बाजार डिमच आहे हे बी.
2.5 टन गाडी कोण गाडी घेऊन पुन्हा उद्या पैसा.
आता हे असा बैल आलेले आहेत सध्या.
त्याने दिल्या.
होय.
तुम्ही म्हणले जरा तब्येत बरोबर नाही म्हणलं गेले.
नाहीच म्हणा खरं. यांचे काय सांगितले?
त्यांचे काय सांगायला 90.
खोंडाचे?
50.
त्या जोडीचे?
त्यांचे 31.
1,30,000. बरं, या बैलांचे? ह्यांचे?
ते दिला.
तांबडे?
तांबडे भाईवाले.
सांग.
ते म्हणजे तुम्ही काय सांगा.
बरं, नंबर सांग.
8208 70 80 26.
हा. हा. सांगितले भारत यांचे?
त्यांचे सांगायला 90.
दातावर कसे येतात?
सहा सहा झालीत.
सहा सहा दात. बरं. कामाचं भीमाचं?
सगळ्या बोलीत आहेत.
ठीक आहे, नंबर सांग.
8459816578.
त्यांचे पैसे?
त्यांचे सांगायला 80,000.
80. दाताला?
आता दोन दात.
त्याच्या पलीकडचे?
त्यामुळे 55,000.
त्याच्या पलीकडचे?
ते 75.
मोबाईल नंबर सांगा.
7820832996.
नमस्कार मित्रांनो, आज आपण हे जो खोंड आहे तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल याच्या आधी तुम्ही, सलग यांची चौथी पाचवी खरेदी आहे आपल्याकडून. त्याच्यामुळं आपण गॅरंटीचा माल देतो म्हणूनच ते आज चौथी पाचवी वेळेस खरेदी करा आपल्याकडे आलेले. कोंड दिलेला आहे त्यांचा, पाहताय वरी कोंडांनी एक हे दिलेलं आहे. औसा तालुका येतो, जिल्हा लातूर येतो, बहादा गाव आहे त्यांचं.
तिथे घेऊन तुम्हाला सांग.
नाही, ते टाकायला ठरतं मग पुन्हा टाकलं मग फुकट, एवढं फुकट नाही कुठं जगायचं. सगळा व्हिडिओ घ्या, माझा बी घ्या.